नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, टोटल सिमेंट असेल, स्टील असेल, वाळू असेल, खडी असेल, वीट असेल, टाइल्स वगैरे नेट असेल, डोर विंडो स्लायडिंग असेल, प्लंबिंग मटेरियल असेल, इलेक्ट्रिकल मटेरियल असेल, पेंटिंग मटेरियल असेल, टोटल मित्रांनो मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्र विषयी सुद्धा सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सिमेंट किती लागणार आहे बाराशे स्क्वेअर फूट साठी? पाचशे ते साडेपाचशे बॅग सिमेंट लागणार आहे. आता एका बॅगची किंमत आपण चारशे रुपये धरूया. मार्केटमध्ये तीनशे ऐंशी रुपयाला मिळेल, कंपनीवरती वेगवेगळे सिमेंटचा रेट आहे, पण आपण एक चारशे रुपये एका बॅगची किंमत धरूया. आपण जरी पाचशे बॅग जरी धरलं तरी पाचशे गुणिले चारशे रुपये एका बॅगची किंमत, म्हणजे आपल्याला सिमेंटसाठी टोटल दोन लाख रुपये खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो, सिमेंटसाठी दोन लाख रुपये खर्च येऊ शकतो. आता आपल्याला स्टील किती लागणार आहे? स्टील चार ते साडेचार टनच्या आसपास, म्हणजे काय मित्रांनो चार हजार ते साडेचार हजार किलोच्या आसपास आपल्याला स्टील लागणार आहे बाराशे स्क्वेअर फूटसाठी. आपण जरी चार हजार किलो जरी स्टील धरलं, चार हजार, आपण स्टीलचा रेट किती धरलेला आहे? पंच्याहत्तर रुपये धरलेला आहे. पंच्याहत्तर रुपये स्टीलचा रेट धरलेला आहे. स्टील सुद्धा कंपनीवरती रेट आहे, पण आपण एक पंच्याहत्तर रुपये धरलेला आहे स्टीलचा रेट. बरोबर, स्टीलसाठी आपल्याला तीन लाख रुपये खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो, तीन लाख रुपये खर्च येऊ शकतो स्टीलसाठी. आता त्यानंतर आपल्याला वाळू किती लागणार आहे? वाळू आपल्याला मित्रांनो टोटल बाराशे स्क्वेअर फूटसाठी बांधकाम असेल, आरसीसी काम असेल, प्लास्टर असेल, टोटल तेवीस ते चोवीस ब्रास आपल्याला वाळू लागणार आहे. वाळू म्हणजे मित्रांनो आपण इथे क्रश सँड धरलेले, ठीक आहे. आता मित्रांनो एका ब्रासचा रेट आपण क्रश सँडचा सहा हजार रुपये ब्रासमध्ये धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये क्रश सँडचा वाळूचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण जरी तेवीस ब्रास जरी धरले, तेवीस ब्रास लागणार आहे, तेवीस गुणिले सहा हजार रुपये जरी आपण ब्रासचा रेट धरला तरी आपल्याला वाळूसाठी एक लाख अडतीस हजार रुपये खर्च येणार आहे.
समजलं मित्रांनो, एक लाख अडतीस हजार वाळूसाठी म्हणजे क्रश सँडच्या साठी आता खर्च येणार आहे. तुमच्या गावामध्ये वाळूचा काय रेट चालू आहे क्रश सँडचा ते तुम्ही बघू शकता, कारण बरेच लोक व्हिडिओवरती कमेंट करतील की वाळू आता सहा हजार रुपये ब्रास मिळत नाही. आपण क्रश सँड सांगितलेलं आहे मित्रांनो, बरेचसे आता बांधकामासाठी क्रश सँडचा वापर केला जातो, त्याचा आपण सहा हजार रुपये ब्रासचा रेट धरलेला आहे. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे, खडी टोटल बाराशे स्क्वेअर फूटसाठी सतरा ते अठरा ब्रासच्या आसपास खडी लागणार आहे. आता खडी आपण जरी सतरा ब्रास जरी धरलं, सतरा ब्रास धरलं तरी आपण खडीचा ब्रासचा रेट पाच हजार रुपये धरलेला आहे. मित्रांनो टोटल तुम्हाला ब्रासचा रेट एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी सांगितलेला आहे. तुमच्या गावामध्ये खडी असेल, क्रश सँड असेल किंवा बाकी जे मटेरियल असेल त्याचा रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. समजलं मित्रांनो, आपण जरी खडीचा पाच हजार रुपये ब्रासचा रेट धरला आणि खडी आपल्याला सतरा ब्रास लागणार आहे तर टोटल खडीसाठी पंच्याऐंशी हजार रुपये खर्च येऊ शकतो. पंच्याऐंशी हजार रुपये खडीसाठी खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो. आता वीट किती लागणार आहे, वीट मित्रांनो बाहेरील बांधकाम नऊ इंची, वातील बांधकाम चार इंची करण्यासाठी एकवीस ते बावीस हजार विटा लागू शकतात. बाहेरील बांधकाम नऊ इंची, व आतील बांधकाम चार इंची करण्यासाठी आपण जरी बावीस हजार जरी विटाचा रेट धरला, बावीस हजार जरी विटा धरल्या तरी आपण एक सा एक विटाची किंमत सात रुपये धरलेली आहे. आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता, कारण भरपूर लोक व्हिडिओवरती म्हणतील की सात रुपयाला एक वीट मिळत नाही, आठ रुपयाला, नऊ रुपयाला मिळते. मित्रांनो हा रेट प्रत्येक गावामध्ये वेगवेगळा असू शकतो. तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, तुम्ही ज्या शहरामध्ये राहता तिथे विटांचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता आणि क्वालिटीवरती सुद्धा विटांचा रेट अवलंबून असतो. आपण सात रुपये एका विटाची किंमत धरलेली आहे, बावीस हजार विटांचे झाले एक लाख चोपन्न हजार रुपये, एक लाख चोपन्न हजार रुपये. समजलं मित्रांनो, विटांसाठी एक लाख चोपन्न हजार रुपये. आता टाईल व ग्रेनाइटसाठी मित्रांनो टोटल आपण लमसम अमाऊंट धरलेली आहे. आता टाईल्स मित्रांनो तुम्ही रूम मध्ये तर बसवणार असालच आणि त्यानंतर ग्रेनाइट तुम्ही किचन वरती असेल, जिना टप्पे असेल किंवा चौकटी खिडकीची तुम्हाला फ्रेम जर ग्रेनाइटमध्ये बनवायची असेल तर हा खर्च थोडाफार कमी जास्त येऊ शकतो. आणि तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं खरेदी करणार आहात मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही मार्केटमध्ये टाईल्स व ग्रेनाइटचं मटेरियल खरेदी करण्यासाठी जाणार आहे त्यावेळी क्वालिटीवरती आणि कंपनीवरती रेट अवलंबून आहे. पण एक तुम्ही आजचा जर व्हिडिओ बघितला तुम्हाला अंदाज तर नक्कीच लागणार आहे की बाराशे स्क्वेअर फूटसाठी टोटल मटेरियलसाठी तुमच्याकडे किती पैसे असणे आवश्यक आहे. समजले मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. आता टाईल व ग्रेनाइटसाठी किती खर्च येऊ शकतो, टाईल व ग्रेनाइटसाठी टोटल आपण लमसम अमाऊंट धरलेले मित्रांनो. टोटल टाईल व ग्रेनाइटसाठी एक लाख तीस हजार रुपयाच्या आसपास समजलं मित्रांनो? टोटल आपण लमसम अमाऊंट धरलेलं आहे स्टाईल व ग्रेनाइटसाठी. आता मटेरियल तुम्ही कोणत्या क्वालिटीचं किंवा कोणत्या कंपनीचं घेणार आहे त्यावरती हा खर्च अवलंबून आहे, पण मित्रांनो एवढा तरी खर्च येऊ शकतो. त्यानंतर डोर, विंडो, स्लायडिंग. आता तुमचं बाराशे स्क्वेअर फूटमध्ये किती डोर आहेत, किती विंडो आहेत, स्लायडिंग किती बसवायचे आहे त्यावरती एक खर्च डिपेंड असतो मटेरियलचा. पण टोटली जरी आपण अंदाज काढला तरी बाराशे स्क्वेअर फूटसाठी एक लाख वीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. समजले मित्रांनो? एक लाख वीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर प्लंबिंग मटेरियलसाठी, प्लंबिंग मटेरियल ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी जाणार आहेत, मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळे रेट आहेत, वेगवेगळ्या ब्रँडचं वेगवेगळे रेट आहेत, पण आपण एक नॉर्मली मीडियम क्वालिटीचं एक चांगल्या क्वालिटीचं मटेरियल जरी धरलं तरी प्लंबिंग मटेरियलसाठी टोटली तुम्हाला एक नव्वद हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? नव्वद हजार रुपये प्लंबिंगच्या मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. त्यानंतर इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी ऐंशी हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. ऐंशी हजार रुपये इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. पेंटिंग मटेरियलसाठी पंच्याऐंशी हजार रुपये खर्च येऊ शकतो. समजले मित्रांनो? सर्व तुम्हाला सांगितले. आता सर्वांची जर टोटल बेरीज केली तर उत्तर किती येणार आहे? या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर तेरा लाख तेरा लाख ब्याऐंशी हजार. समजलं मित्रांनो? टोटल जर बेरीज केली तर तेरा लाख ब्याऐंशी हजार. म्हणजे तुम्हाला एक अंदाज घ्यायचा असेल बाराशे स्क्वेअर फूट घर बांधायसाठी तर टोटल तुमच्याकडे किती पैसे असणे आवश्यक आहे फक्त मटेरियलसाठी? मटेरियलसाठी टोटल बाराशे स्क्वेअर फूटसाठी बाराशे स्क्वेअर फूटसाठी तेरा ते चौदा लाख. समजले मित्रांनो? बाराशे स्क्वेअर फूटचं जर घर बांधायचे असेल तर टोटल मटेरियलसाठी तुमच्याकडे तेरा ते चौदा लाख रुपये तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. समजलं मित्रांनो? आता तुम्ही मार्केटमध्ये मटेरियल खरेदी करण्यासाठी गेल्यानंतर कोणत्या कंपनीचं किंवा कोणत्या क्वालिटीचं मटेरियल खरेदी करणार आहेत त्यावरती हा खर्च थोडाफार कमी जास्त येऊ शकतो. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला अंदाज येण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूटसाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.